भाजप महायुती जे उमेदवार देईल किंवा आम्हाला अपेक्षित आहे.
एक धडाडीचा नेता आहे म्हणून आम्ही त्याच्या पाठीशी एकरूप आहोत.
मी मोदीच्या शासनाच्या काळात शेतकरी संपावर गेला.
जर हे मोदी सरकार नसतं तर दर अजून पण वाढले असते.
मोदी सरकार देते, मोदींची गॅरंटी. अरे भारत सरकारची गॅरंटी का मोदीची गॅरंटी?
जातीवंत जर हे पुढारी असतील तरी शेतकऱ्याला धरूनच हिने वागलं पाहिजे, नाहीतर हे जातीवंत पुढारी नव्हते.
पक्षाचे आहात का तुम्ही?
माने साहेब आपल्या ह्यातनं निवडून गेलेत, त्यांनी आजपासून काय मागं बघितले का बघ?
आम्ही ते धैर्यशील माने रात दिवस आम्ही स्वतःची पैसे घालून स्वतःच भाकरी घेऊन त्यासाठी निवडून निवडून म्हणजे प्रचार केला.
दर्शको नमस्कार, डिजिटल कोल्हापूरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेच्या धर्तीवरती ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी आपण गावोगावी फिरतोय. आता पूर्ण अंधार पडलाय. कोल्हापूरला जाताना सरूड हे मध्यवर्ती एक जे गाव आहे, फार मोठी बाजारपेठ आहे, या ठिकाणी आम्ही आलो. त्या डेअरीच्या ठिकाणी खूप सारे लोक आम्हाला भेटलेत. खूप आधी चर्चा झाली, रिक्वेस्ट केली खूप लोकांना की बोलूया आपण. हळूहळू संख्या वाढली नाही तर आता खूप चांगली चर्चा रंगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं एक एक वाक्य मला इथं कळालं की बाबा शाहूवाडीच्या माळावरती जे पाणी, जो पाऊस पडतो, पाणी पडतं, ते सगळ्या मतदारसंघात पसरतं. याचा अर्थ इथं जे सध्या विचार चाललेत, इथं जे सध्या विचारांची हलमेल चालली लोकांच्या मनामध्ये, ही पूर्ण मतदारसंघभर असते आणि याच्यातलंच बदल पुढे होतात. कारण इकडल्या मतदारसंघात फिरण्याचा सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे इकडचं जे लोकांची मतं आहेत याच्याच वरती मागच्या वेळच्या निवडणुकीमध्ये जे दोन मातब्बर नेते होते, राजू शेट्टी आणि धैर्यशील माने, यांच्यामध्ये फार मोठी टोकाची टक्कर झाली होती आणि इथलं मताधिक्य सगळ्यात जास्त होतं. आता सध्या याच लोकांच्या मनामध्ये काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी आपण इकडे आलो आहोत. पहिल्यांदा तुमचं सर्वांचं स्वागत चॅनलवरती आणि बोलायला तयार झाला तर याबद्दल सर्वांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. मी तुमच्याकडे तो पहिल्यांदा गावचेच आहात का? राजकारण आता सध्या सुरू होईल, एप्रिल नंतर वेगवेगळे नेते तुमच्यापर्यंत पोहोचतील वेगवेगळे मुद्दे घेऊन, परंतु त्याच्या आधी तुमच्या काही धारणा तयार आहेत, बाबा आमच्यासाठी हा नेता असा असावा किंवा आमच्या भागाचं सोनं या नेत्यानं चांगलं केलंय हा यावा, किंवा सध्याच्या लोकांनी नेत्यांनी माझं काम एवढं एवढं चांगलं केलंय हा यावा, असं काय वाटतंय?
कसं आहे, सध्या आम्ही जर बघितलं तर आमचा आतला इथला शेतीप्रधान देश म्हणजे असल्यासारखा आहे आणि कसं आहे आणि शेतीचंच आहे.
आणि हा भाग पण शेतीचाच आहे सगळा.
आणि सध्या कसं आहे, शेतकऱ्यांसाठी वारंवार प्रत्यक्ष समोर येऊन जे प्रत्यक्ष मान्य त्यांची केली जाते त्यात आम्हाला राजू शेट्टीच हे एकमेव नेते आहेत.
हम्म राजू शेट्टींच्याच बद्दल बोलायला लागले, सुरुवातच तुम्ही करताय का?
हो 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 सुरुवात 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 नाही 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 पण कसं आहे, आम्हाला चळवळीचा नेता सातत्यानं शेतकऱ्यांचे जे
पक्षाचे आहात का तुम्ही? हा, नाही नाही, आता इथं एकच चेहरा समोर नाही साहेब. आता कसं आहे की इथं तीन चार चेहरे आता वेगवेगळे नावाने चर्चेत येतात. जसं कोल्हापूर मतदारसंघामध्ये तीन चार नावं चर्चेत आल्यात, तसे इथेही यायला लागल्यात हळूहळू हळूहळू. मग एकाच नेत्यांच्या बद्दल तुम्ही बोलायला लागलाय,
का तर डायरेक्टली म्हणजे एक धडाडीचा नेता आहे म्हणून आम्ही त्याच्या पाठीशी एकरूप आहोत.
यासाठी तुम्हाला वाटतंय काय वाटतंय तुम्हाला?
आम्ही
भाजप महायुती जे उमेदवार देईल किंवा आम्हाला अपेक्षित आहे.
महायुतीकडला इकडला उमेदवार, महायुतीचे उमेदवार ऑफकोर्स आता धैर्यशील माने दादा असणार आहेत, कारण विद्यमान खासदार आहेत ते आणि त्यांचं तर तिकीट कधी कापलं जाऊ शकत नाही. आणि त्यां
असं असं होऊ शकत नाही. महायुती ठरवेल त्यावेळी, त्यानंतरचा विषय.
महायुती ठरवेल ते तो ठरवेल ऑफकोर्स आता ही सीट म्हणजे मला जिथपर्यंत लोकांना माहीत आहे किंवा आमचा अभ्यास आहे की विद्यमान खासदार जे कोल्हापूरचे दोन आहेत ते दोन्ही शिंदे गटाचे शिवसेनेचे आहेत आणि शिवसेनेच्या ज्या सीट आहेत त्याच्यावरती त्यांनी ऑलरेडीच आधीपासूनच अधिकार सांगितलेला आहे, त्यांची तिकीटं तर फिक्सच झालेली आहेत.
म्हणजे भाजप ठरवेल, तो ठरवेल. भाजपनं जो उमेदवार देतील
म्हणजे जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी तयारी सुरू केली, जसं आता इच्छुकांनी तयारी सुरू केली, मोर्चेबांधणी सुरू केले, तशी त्यांची तर आहेच. मग ते असतील तर ते येतील इथं पुढं असं म्हणायचं तुम्हाला? धैर्यशील माने दादा येतील असं तुम्हाला का वाटतंय असं?
येतील येतील शंभर.
कारण खूप ठिकाणी आता जसं हेच म्हटले तुमच्या शेजारीच म्हटलेत की या या कारणामुळे राजू शेट्टी चांगले आहेत, तुम्हाला काय वाटतं?
मोदी परिणाम,
मोदींचा इम्पॅक्ट म्हणून धैर्यशील माने दादांच्यावरती त्याचा परिणाम आणि ते धरतील, म्हणजे त्यांनी हा मुद्दा घेऊनच इकडे आल्यानंतर त्यांना हा या मतांच्यावरती ते परिणाम करू शकतील असं म्हणायचं.
मोदींचा इम्पॅक्ट म्हणून धैर्यशील माने तरतील. हो, शंभर टक्के हो.
मोदींच्याबद्दल बोलताय म्हणून मी पुढचा एक थोडासा प्रश्न घेतो की खूप शेतकऱ्यांनी मला काही गावामध्ये आता येतानाच काही गावामध्ये मला महागाईवरती बोललेत की बाबा मोदी साहेबांनी, म्हणजे मी म्हटलं की तुम्हाला शेतकरी म्हणून तुम्हाला सहा हजार वर्षाची मदत मिळाली, तर त्यांनी म्हटले की लागवड आणि इतर गोष्टींचे दर एवढे वाढलेत की त्याच्या कितीतरी पट वर्षाचे आमचे एक्स्ट्रा पैसे जात आहेत. तर त्याबद्दल काय सांगाल का अभ्यासून नेता म्हणून?
जर हे मोदी सरकार नसतं तर दर अजून पण वाढले असते, मग अजून वाढले असते शंभर टक्के.
म्हणजे महागाई अजून वाढली असती म्हणून, म्हणजे महागाई थोडी कंट्रोलमध्ये आहे, सरकारचं काही प्लॅनिंग आहे म्हणून.
तर लोकांना माहितीच नाही. आपण रशियाकडून पेट्रोल जे घेतलं, जर काँग्रेस सरकार असतं तर घेऊ शकलो नसतो. मग पेट्रोलचे दर दोनशे प्लस झाला असते.
म्हणजे ही महागाई थोडीफार कुठेतरी कंट्रोलमध्ये आहे असं.
शंभर टक्के कंट्रोलमध्ये आहे.
म्हणजे हे जे लोक काही धारणा करून बसलेत महागाई जास्त झाली या सरकारमुळे, ही काही बरोबर नाही, हे चुकीचे असं तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्ही बोलणार आहात का काका? काय वाटतंय राजकारण? बोला तुम्ही बोला.
हां, गावचीच आहे.
इथलेच आहात गावचे, काय वाटतंय राजकारणाबद्दल आता जसं हे बोलले?
काय ते धैर्यशील मानाने गद्दारी केल्यामुळे आम्ही राजू शेट्टीच्या पाठिंबा आहे आता.
शिवसैनिक दिसताय, कट्टर शिवसैनिक आहे, कारण शिवसैनिकाच्याच तोंडून हा शब्द प्रत्येक वेळी बाहेर येतात, नाव पडूनच आहेत.
होय होय, कट्टर शिवसैनिक. हे हे आपण
आहे मी तुमच्यापर्यंत येणार आहे, पहिल्यांदा इकडनं येतो, कारण सरूड या गावाकडे आमचं येण्याचं मूळ कारण तेच होतं. जसं मगाशी त्यांनी मला सांगितलं वाक्य की बाबा या भागामध्ये जे पाणी पडतं ते पूर्ण मतदारसंघभर पसरतं, लोकांच्या मनात नेमकं काय आहे आणि इथली लोक फार ओपनली बोलतात, फार चांगली मतं मांडतात. काय वाटतंय काका तुम्हाला राजकारणाबद्दल? बरं बोला तुम्ही, बोला, असू दे ते आता तुमच्यावरती बोलतात, बोला.
बोल की बोल.
निवडणुकीमध्ये येतील नेते फार मोठं मोठं बोलतील, त्याच्या आधी तुम्ही मोठं मोठं बोला काय?
खासदारकीला राजू शेट्टी कसा म्हणतोय माहिती आहे का?
त्यांच्या गटाचे आहेत म्हणून.
शेतकरी नाही, गटाबद्दल नाही, शेतकऱ्यासाठी भांडणारा किंवा उसाला दर मिळतो म्हणून जर आपलं त्यांच्या मागे राहायचं, दुसरं काय नाही.
बर, मग फक्त उसालाच दर मिळाला खरं, इतर दर जे वाढलेत, महागाई जे वाढले बी बियाणांपासून तुमच्या लागवडीपासून सगळे, त्याच्याबद्दल त्या नेत्यांनी काही करायला नको का मग?
ते तर म्हणते ते करतो, पण आता का करतील तेव्हा.
नाही, तेवढ्यासाठी केंद्रात जाणं त्यांनी गरजेचं आहे.
हा
ह्याच्या सगळे साखरेचा दर असू दे, म्हणजे जे ऊसाच्या ह्याच्यावर जो साखरेचा दर ठरतो किंवा खताचे जे दर आहेत त्याच्यासाठी भांडणारा कोणतरी नेता पाहिजे तर तो राजू शेट्टी पाहिजे. त्याच्यासाठी केंद्रात जाणं त्यांनी गरजेचं आहे. त्याच्यासाठी बहुसंख्य मतानं निवडून येणं त्यांना गरजेचं आहे.
कसं झालं साहेब, काय झाले, ज्याही असे स्वामी रंगनाथन समिती ते आहे, अहवाल आहे, ते शिफारस लागू केली पाहिजे.
हा बोला बोला बोला.
ते झाल्यानंतर केंद्रातनं तुमचं खताचं निव्वळ पेट्रोलियमचं जे महागाईचं जे सगळं दर आहे, गॅस सिलेंडर, हे सगळं ज्याच्यासाठी सर्वसामान्य जनतेला आता गॅस साडेतीनशे रुपयाला होता, साडे ही स्मृती इराणी ते दोन हजार चौदाला गॅसवर बसून म्हणजे एवढी महागाई कुठं झाली, आता साडे अकराशे रुपयाला गॅस आहे.
दीडपट.
सर्वसामान्यांना कसं परवडणार गॅसचं?
सर्वसामान्यांच्याबद्दल कधी बोलतच नाही. सगळ्यात जास्त झळ तर सर्वसामान्यांना बसले, तो कधीच बोलत नाही.
बरोबर आहे.
अहो बोलून तर काय उपयोग आहे तो?
त्यावेळी नेते बोलत होते महागाईवरती, आता नेते बोलत नाहीत.
अहो साडे तुम्ही सबसिडी चालू केली तिचा देतो म्हणला तुम्ही,
दोन हजार चौदाला ज्यावेळी मोदी सरकार आलं त्यावेळी दीडपट हमी भाव, म्हणजे
तुम्ही आता साहेबांनी उत्तर दिलंय की महागाई नाही आहे एवढी, ह्याच्यापेक्षा जास्त दर वाढले असते.
नाही नाही भरपूर महागाई आहे, भरपूर महागाई आहे.
महागाई भरपूर आहे.
त्यावेळी मोदींनी सांगितलेलं होतं की दीडपट हमी भाव उत्पन्नाच्या आधारे नफ्यावर दीडपट हमी भाव उत्पन्नाच्या याच्यासाठी देतो म्हणून, त्याचं काही झालं नाही. स्वामीनाथन आयोग आजपर्यंत लागू झालं नाही. दहा वर्षाची अशीच निघून गेलीत. महागाई काय कंट्रोलमध्ये नाही आहे. निवडणूक आल्यापुरतं काहीतरी गाजर दाखवलं जातं, आमिष दाखवलं जातं आणि परत आहे त्या परिस्थितीत सगळे दर गगनाला भिडले जातात.
तिथंच आहेत. हा
आता जर का विचार केला तर देशाचा जी डी पी भरपूर खाली गेलेला आहे. त्याच्यामुळे लोकांनी ह्या सगळ्या बाबीचा विचार केला करावा.
करतील. आता मला पुढचा एक प्रश्न घ्यायचा आहे की तुम्ही मगाशी राजू शेट्टींचं नाव घेतलं, भरपूर चेहरे तर रेसमध्ये आहेत, भरपूर चेहऱ्यांची नावं आता म्हणजे नावं सध्या घेतली जातात की ही लोक उभा राहतील, मग तुम्ही एकाच नावावरती का फर्म आहात?
हा भाग तसा ऊस आणि हा बरोबर आहे की ऊस किंवा भात शेती हा इथला मुख्य हे आहेत, पीक आहेत.
कारण खूप मोठे नेते आहेत, मातबर नेते आहेत इतर सगळेच,
ऊसाच्या दरासाठी भांडणारा एकमेव नेता असला तर राजू शेट्टी आहेत. म्हणजे ऊस दर कारखान्याकडून
ऊस असं काय नाही, संपूर्ण शे शेतीसाठी पोटतिडकीनं अभ्यासूपणे भांडणारा व्यक्ती म्हणजे राजू शेट्टी.
त्यामुळे तुम्हाला वाटतंय की कुठेतरी ते नेते
किंवा दोन हजार एकोणीसला एकवीसला इथं महापूर आला, महापुरानंतर शेतकऱ्यांची बिकट अवस्था झाली, त्याला पीक कर्ज माफीसाठी राजू शेट्टींनी पंचगंगा परिक्रमा केली. म्हणजे पंचगंगेचा उगम जिथून आहे प्रयाग चिखलीपासून अगदी नरसोबाच्या वाडीपर्यंत त्यांनी शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं यासाठी पंचगंगा परिक्रमा केली. निव्वळ शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं यासाठी राजू शेट्टींच्या शिवाय दुसरा कुणीही काही बोललं नाही. त्याचं.
इथं फक्त त्याच मुद्द्यावरती तुम्ही बोलताय. मग या भागात सगळ्यात जास्त मताधिक्य कुणाला होतं त्यावेळी दोन हजार एकोणीसला? तो तो परिणाम कुठे गेला आता? तुम्ही याच्यावरती उत्तर द्या की हे सगळे म्हणजे मला वाटतं बऱ्यापैकी यांच्याच बाजूने बोलतात, एकमेव तुम्हीच आहात की तिथं वेगळा मुद्दा बोलताय आणि आता परत महागाईवरती आलेत आणि या मुद्द्यासाठी
राजू शेट्टी शेतकऱ्याचं आंदोलन करतात तर शंभर टक्के करतात, पण कधी कधीपर्यंत करतात? दुसऱ्याच्या घरावर दगड मारता येतात तोपर्यंत. उदाहरणार्थ सांगतो, दूध दर आंदोलन राजू शेट्टींनी चालू केलं होतं. काय केलं होतं? पांढऱ्या दुधातले काळे बोके ही टॅगलाईन होती त्यांची, आणि त्यांनी दूध आंदोलन टँकर फोडून वगैरे भरपूर केलं. ज्यावेळी त्यांनी स्वतः दूध संघ काढला तर त्यांचा दर इतर दूध संघापेक्षा कमी आहे, तो त्यांना चालत सुद्धा आला नाही. आता ते दूध दूध दरा बोलायला तयार नाहीत, अजिबात नाहीत.
नाही,
जोपर्यंत राजू शेट्टी स्वतः कारखाना काढत नाहीत तोपर्यंत ते आंदोलन करणार.
तोपर्यंत त्यांना ते
ज्या दिवशी ते कारखाना काढतील त्यावेळी ते शांत होणार.
त्यांना त्याच्या अडचणी कळतील असं म्हणतात.
नाही, त्यांचं म्हणणं चुकीचं आहे, त्यांचं म्हणणं चुकीचं आहे.
त्याला शंभर टक्के.
एकमेव एकमेव ऊस दरासाठी किंवा कापूस दरासाठी किंवा अन्य कुठलीही पिकं या सगळ्या राजू शेट्टींनी ऊस
कापसाला कापूस आहे, धान आहे, सोयाबीन आहे. याच्यात सोयाबीन सहा महिने सोयाबीन झाले, सहा वर्ष झाले सोयाबीन माणसांचं पडून आहे. तुम्ही सहा हजार आठ हजार रुपये दर देतो म्हणला तसा क्विंटलला, आता चार हजार रुपये सुद्धा क्विंटल सोयाबीन नाहीये. त्या शेतकऱ्यांनी काय करायचं ज्यांनी सोयाबीन केलं?
दुधाबद्दल बोललेत ते.
दुधाबद्दल सुद्धा दूध दर आंदोलन वा-, दूध दर वाढावे यासाठी राजू शेट्टींनी पुण्यापासून मुंबईपर्यंत पदयात्रा केली होती. असा एकमेव या महाराष्ट्रातील कुठलाही नेता सांगा की ज्यानं दूध दर, ऊस दर असू दे, भात दर असू दे किंवा अन्य प्रकारे अन्य कुठल्याही प्रकारे रस्त्यावर येणारा कुणीही नेता दाखवावा कुठले.
कुणाचा नाही, कुणाचा कुठल्या नेत्याचा कारखाना आणि दूध संघ नाही सांगा. जे आता आहे त्यांचा कुणाचा कारखाना नाही, कुणाचा दूध संघ नाही आम्हाला सांगा.
आणि ते जे म्हणतात की नाही कारखाना, ते जे म्हणतात की नाही, जर का पुण्यातल्या काही कारखान्यांनी, साखर कारखान्यांनी एफ आर पी पेक्षा जर का तीनशे आणि चारशे रुपये जर का वाढीव जास्त दर दिला असेल तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांना का परवडत नाही?
बरोबर,
बरोबर आहे की?
बीजेपी जेवढे बीजेपीच्या ताब्यात कारखाने आहेत, तुम्हाला जर राजू शेट्टीचं हे नाही ना, मग तुम्ही कुठे ते तुमची दीडपट हमीभाव दिला नाही.
मला काय म्हणायचं आहे माहीत, राव शेट्टी उसाबद्दल भांडतात, पण इतर लोक निवडून गेलेली ती खत वगैरे ही महागाई रा दुधाचं खाद्य महागाई ते त्याच्याबद्दल का भांडून तिने नुसतं तिने सगळा काय तिनेच उचललं पाहिजे का?
हा बरोबर. ह्याच्याबद्दल बघायला पाहिजे. शेतकऱ्याला सगळ्यात जास्त ह्या महागाईची झळ बसत असते, ह्याचा त्रास होत असतो.
मग मग ती एकट्यानंच उचलायचं काय सगळा बोजा?
बरोबर. हा,
मग ती बाकीचे कुठे गेलं नेते?
इतर नेत्यांनी तरी पुढे यायला पाहिजे त्यांच्या साथीला.
तिने सगळ्यांनी उचललं पाहिजे, तिने सगळ्यांनी का भांडत नाही त्याबद्दल?
स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या काळात पहिल्यांदा असं झालं असेल की शेतकरी संपावर गेला असेल. मी मोदीच्या शासनाच्या काळात शेतकरी संपावर गेला. तुम्ही सहा हजार रुपये देताय दिवस, महिन्याला सतरा रुपये देताय. मी शेतकऱ्याला भीक देताय. शेतकरी हा कृषी, भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्याच्यावर सगळा देश चालतोय आणि तुम्ही शेतकऱ्याला काय म्हणून देताय? मोदी सरकार देते, मोदींची गॅरंटी. अरे भारत सरकारची गॅरंटी का मोदीची गॅरंटी?
उद्योगपतींची कितीतरी मोठी कर्ज माफ केलीत, मग शेतकऱ्यांची कर्ज माफ व्हायला काय अडचण आहे?
उद्योगपतीचे किती
दोन हजार एकोणीस एकोणीसचा दोन हजार एकोणीसचा जी आर होता, त्याच्यानंतर आज सुद्धा जे प्रामाणिक शेतकरी होते ज्यांना पन्नास हजार रुपये सबसिडी मिळणार होते ते आज तागायत त्यांच्याकडे काय जमा झाले नाहीत.
याच्यावरती काय उत्तर बोलणार त्या त्यामुळं या गोष्टी अशा आहेत. मग तुम्हाला काय वाटतंय, आता बोलतायत उद्योगपतीच्यासाठी किंवा त्यांनी जो मुद्दा मांडला
नाही नाही, ते सुद्धा आता इथं सभेत म्हटले ते ऑनलाईन काटा बसवतो, बसविला किती काटा आता माणसाचं मारतात.
कुठला कारखानदार मारतात?
कारखाने,
काटा कारखानदार मारतात नाही, सगळे कारखाने मारतात, दोन्ही पक्षच मारतात.
कुठला मग ऑनलाईन करतो म्हटलं, ऑनलाईन करतो म्हटलं तर इथंच सभेत सांगितलं ऑनलाईन काटा करतो.
आम्ही असं म्हणत नाही की ह्याच पक्षाचा मारतोय.
हा मुद्दा फार वेगळा आला, कारण लोकसभेबद्दल तुम्ही जे एकंदरीत मांडताय, हा लोकसभेबद्दल तुम्ही एकंदरीत जे मांडताय, नाही नाही मुद्दे प्रत्येकाचे, शेवटी प्रत्येकजण ते फेस करत असतो त्रास. या की या की बोला बोला बोला. हा,
हे राजकर्ते कोणासाठी निवडून जातात मला तेवढं सांग.
जनतेसाठी, गोरगरिबांसाठी.
मग जनतेसाठी ह्यांनी काय केलं तेवढं सांगा.
जनता बोलतच नाही ना, जनता ज्यावेळी बोलल त्यावेळी ती करतील.
कोण बोलून काय करायचं? बोंबलून आम्ही उपयोग काय?
उपयोग होतोय, उपयोग होतोय.
ए मॅचेस एक आलता मला, तुम्हाला मोदीबद्दल काय वाटतंय, ह्याच्याबद्दल काय वाटतंय?
हा
शेतकरी रात्रंदिवस रानात झटतोय.
राबत असतोय.
आता संध्याकाळचं कोण आहे आम्हाला धनी कोण आहे का? साप चावला, इचू चावला, कोण पाण्यावर आहे? लाईटीचं किती केलं तिने, पुन्हा दराचं काय केलं?
हा
तुम्ही भांडतायचा कशासाठी भांडतायचा? तुमच्यातले तुमच्यात भांडणं कशासाठी चालले ते?
पैसे वाटत.
सत्तेसाठी, सत्तेसाठी.
हे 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 कशामुळे माजले, कशामुळे मुद्दे केले?
मग तुम्ही सत्ता ऐका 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 जरा एक, सत्तेसाठी तुम्ही भांडताय आणि या शेतकऱ्यांना कोणा संगट भांडायचं मला सांग.
दाढ्या करायला आहेत काय?
बसायचं.
हा, दाढ्या करायला दिले.
नाही, हा तुमचा रोष ऑफकोर्स साहजिक आहे. मी मासुर्लीकडल्या इकडल्या भागामध्ये परवा गेलो होतो, तिकडे एक धनगरवाडा आहे.
मी म्हणतोय एकच लक्षात ठेवा, जातीवंत जर हे पुढारी असतील तरी शेतकऱ्याला धरूनच हिने वागलं पाहिजे, नाहीतर हे जातीवंत पुढारी नव्हत.
नसतील तर त्या शेतकऱ्यांनी त्यांना धडा शिकवायला पाहिजे ना.
आता यांनी शेतकरी बोलते
दिल्लीच्या सीमेवर वर्षभर आंदोलन केलं शेतकऱ्यांनी.
तुम्ही शेतकऱ्यांना
आता पण चालू आहे.
ही चर्चा खूप मोठी होईल, कारण त्याच्यावरती खूप लोक बोललेले आहेत.
मागल्या वेळेला काय म्हणले, लाईट दिवसाही शेतकऱ्यांनी देतो, कंच्या बडव्याने दिली लाईट तेवढी मला सांगा. हा, कंच्या बडव्याने दिली लाईट. दुसरी गोष्ट, खताचं दर किती काय कमी केले त्यांनी?
काय वाटतंय नेता कशा प्रकारचा असावा?
हे खता- खताचं खताचं कारखाने किती आहेत यांचं, कुणाचं आहे खता खताचं कारखाना कोणाचं आहे? ह्या भडव्यांचं सगळं का- खताचं कारखाना आहे. हा?
या दोन हजार एकोणीसच्या टर्म मध्ये एकही खासदार आहे असा कोणता खासदार आहे? दोन हजार चौदा एकोणीसच्या अगोदर राजू शेट्टी लोकसभेत मुद्दे मांडत होते. दोन हजार एकोणीस मध्ये आणि आताच्या विजयापर्यंत एकाही खासदाराने शेतकऱ्याबद्दल कोणता प्रश्न मांडला ते सांगा. जे सगळे शेतकरी पण ते कुठे राजू शेट्टी सोडलं तर कुणी संसदेत प्रश्न मांडलं सांगा, मुद्दे मांडलं आम्हाला हे झालं पाहिजे किंवा ते झालं पाहिजे.
करतायत, सगळं होतंय,
काय नाही तो त्यांचं
शेतकऱ्यांचे प्रश्नच नाही,
अजिबातच नाही.
माने साहेब आपल्या ह्यातनं निवडून गेलेत, त्यांनी आजपासून काय मागं बघितले का बघा, भागाकडे काय दौरा नाही काय आहे का बघा.
भागाकडे दौरा झालाच ना गावात कार्यकर्ते वगैरे नाही.
कुठले कार्यकर्ते आहेत ते त्यासनी तेवढं देतात आणि ती गप बसतात बसतात.
कॉन्ट्रॅक्ट घेतात का
कामं तरी झालीत की नाही या भागामध्ये जे नेत्यांनी करायला पाहिजे?
दहा टक्के घ्यायचं आणि काम करायचे असं आहे ते.
बोला बोला, या पुढे कोण आहे?
शिवसेने.
हा मग चला.
काय आता आम्ही बघा, आम्ही ते धैर्यशील माने रात दिवस आम्ही स्वतःची पैसे घालून स्वतःच भाकरी घेऊन त्यासाठी निवडून निवडून म्हणजे प्रचार केला आणि तिने काय गद्दारी केली.
तो मुद्दा तुमच्यासारख्या शिवसैनिकांना म्हणायला लागला.
अहो ती गद्दारांना आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही बस. आणि मराठा आरक्षणचं काय नाटकं चालली ती?
मराठा आरक्षणावरती कोण बोललंच नाही. मराठा आरक्षणावरती कुठल्या नेत्याचं
काय जे आता गंडावा गंडवी चालली आहे सगळी.
तीनशे एकर
या मराठा समाज
न टिकणारच दिले आता.
आणि काय दिले त्यांनी?
नेते मराठा नेते आहेत, मराठा नेते काय करणार?
अजिबातच ते बघतच नाही.
आणि असं
भूमिकेला एकमेव आजी माजी खासदार, माजी आमदार असू दे किंवा खासदार असू दे विद्यमान, फक्त राजू शेट्टीच असे होते की जे आंतरवाली सराटीत जाऊन ज्यांनी मनोज जरांगेंच्या मागणीसाठी पाठिंबा जाहीर केला होता मराठा आरक्षणाच्या. बाकी कुठल्याही विद्यमान आमदार खासदार असू देत किंवा आजी माजी असू देत, तिने कुणीही त्या बाबतीत मराठा आरक्षणाबाबतीत
लोकांच्या मनामध्ये आहे.
महत्वाचाच आहे. आणि जर असं जर झालं आणि
ह्या इलेक्शन वरती सगळ्यात मोठा परिणाम करणारी गोष्ट कुठली असेल तर मराठा आंदोलन आहे.
हा,
सगळ्यात महत्वाचा प्रश्न मराठा आरक्षणचा आणि शेतकऱ्यांचा, दोन प्रश्न महत्वाचे आहेत. आणि आता एकाही नेत्याने नेत्यांना लक्ष नाही.
याच्यावरतीच या नेत्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. लोक याच हो बरोबर नाही, हाच हाच मेसेज, याच्यावरती चर्चा खूप मोठी करता येईल.
शेवट सांगू तुम्हाला, ग्रामपंचायतीचे सदस्य सुद्धा कोण बोलत नाही.
प्रत्येकाच्या मनामध्ये फार वेगवेगळे प्रश्न आहेत.
मराठा आरक्षण जर नाही मिळालं तर स- आता सर आमची मुलं आम्ही शिक शिक्षणाला घालणार कुठं?
हा,
जर आरक्षण जर नसलं, नोकरीत नाही, त्याच्यात नाही, मग आमची मुलं नाहीच ना.
शेतकऱ्यांच्या आर्थिक बाजू नाहीच हो चांगली,
तुम्ही ब- वीस आणि तीस लाख रुपये
इन गेन काय की शेतकरी फार कमकुवत बनलाय, त्याला उलट अजून आधाराची गरज किंवा त्यांच्या उत्पन्नाच्या मालाला हमीभाव चांगला मिळणं हे
कमकुवतच झालाय. हमी भावच नाही.
आम्ही भाव नाही.
जे आहे याच्यासाठी लढणारा नेता पुढे कोण दिसत नाही आहे.
अहो हे सहा हजार सहा हजार रुपये नको आहेत आम्हाला, हमी भाव द्या.
हा,
सहा हजार रुपये काय सतरा
सहा हजार रुपयाने काय होणार आहे
ते
महिन्याला सतरा रुपये
सांगा बघू.
एक वेळ नको कर त्याला हमीभाव चांगला असायला पाहिजे.
हमी भाव पाहिजे.
आणि तुम्ही फोन करून सांगताय मोदीची गॅरंटी आणि हे पैसे तुम्हाला आले, तुम्ही मोदीबद्दल मत काय मागताय?
खूप
अहो, तुम्ही मत मागायचं तुम्हाला असं आम- आमचंच पैसे आम्हाला देताय, काय गरज आहे?
अहो आमचंच पैसे मारायचं ना आम्हाला द्यायचं, काय करायचं, काय उपयोग आहे सांगा बघू.
आणि मराठा आरक्षण विषयी मराठा आरक्षण त्यांनी दिलंच नाही आणि फडणवीस साहेबांनी तर त्या सगळा खेळ खेळ घातला या आरक्षणच्या ह्याच्यात. तर उद्या आज आता म्हणले दहा टक्के
अगोदर दिलं सोळा टक्के आणि आता दिलं दहा टक्के, मग सोळा टक्के दहा टक्के करण्याचं कारण काय?
सगळा हा खेळच झाला असं म्हणायचं आणि तुम्ही त्याच्याबद्दल एक रोष मनामध्ये राग आहे.
आमचा रोष आहे की आम्ही असं म्हणतो की आम्ही गावातले दहा उमेदवार द्यायचं, त्यांनी युएम वर त्यांच्या बसलं नाही पाहिजे.
सध्या चाललंय आता मराठवाडा विदर्भाकडे हे गोष्टी दोन दोनशे अडीचशे उमेदवार सगळीकडे मतदारसंघात उभा करायला लागले.
आम- आम्ही पण आमच्या गावातले बी दहा उमेदवार द्यायचे विचारात आहे. आम्ही पण दहा उमेदवार आमच्या गावात, आम्ही सो गावातल्या अं, प्रत्येक ग- शेतकऱ्यांच्या कुटुंबात घरातनं पैसे काढून आम्ही उमेदवार देणार.
हे बघा, मला यातनं एकच सगळ्या नेत्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवायचा आहे की बाबा विधानसभेची निवडणूक फार वेगळी असते, ती जिल्हा परिषदेची वेगळी असते, परंतु लोकसभेला लोक ही निवडणूक आपल्यावरती घेतात, ती पक्षावरती, गटावरती, लोकल लेवलचं राजकारण, डेअरीच्या राजकारणावरती चालत नाही. तर हे मुद्दे जे आहेत, वैचारिक मुद्दे जे आहेत, मराठा आंदोलन सगळ्यात मोठा मुद्दा सध्या तरी लोकसभेवरती परिणाम करणार. आणि जसं तुम्ही म्हटलात की हे शिवसेनेचे निष्ठावंतांचे असेल किंवा महागाईचा मुद्दा असेल, या गोष्टींनी शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स मांडणार आहे, अडचणी मांडणार आहे.
अहो, सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला अशोक चव्हाणनं, आदर्श घोटाळा केला, ही सगळी क्लीन चिट झालीत. मग तुम्हाला ती चालतात, मग शेतकऱ्यांचं काय चालत नाही. शेतकऱ्यांच्या ऐवजी तुम्ही त्यांचं दहा रुपये कर्ज माफ केलं तर तुम्ही म्हणता आम्ही एवढी. आणि शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा नि- निधी अरबी समुद्रातल्या स्मारकासाठी ज्याच्या नाव हा
त्याच्याबद्दल काही बोलणंच नाही.
त्याच्याशिवाय काय बोलणार नाही.
त्याच्यासाठी तुम्ही पाच हजार कोटी रुपये तुम्ही अर्थसंकल्प मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी बजेट मंजूर केले, एक ईट सुद्धा ठेवली नाही सा. पाच हजार कोटी रुपये तुम्ही काय केलं सा?
तोही रोष आहे, तो तोही रोष आहे.
एक लक्षात ठेवा, ही खुर्चीसाठी ते म्हणतात काय राजकारणात एकामेकाच्या जायला म्हणजे ह्या पक्षात त्या पक्षात किती कोटी रुपये घेतले ते काय जनतेने दिलं
मगाशी मी एक वाक्य बोललो, मला एक शेतकरी होते येवती गावाकडं, त्यांनी हा शब्द मगाशी म्हणजे जो आहे ना याच्यावरती फार फार वाईट वाक्य बोललं ते की एक वेळ होता की शे आपला देश कृषीप्रधान होता आणि त्याचा खुर्ची प्रधान केला.
पैसे कुणाचं? अहो पैसे कुणाचे?
तर ते जे आहे ना ते शेतकऱ्यांच्या मनाला लागलेली फार मोठी गोष्ट आहे. नेत्यांनी खरंच ती समजून घ्यावी, कारण लोक दूधखुळी नाही आहेत किंवा खेड्यापाड्यातल्या लोकांना ज्या प्रकारे ती फसवणूक फसवणूक करतात नेत्यांच्याकडनं होते नकळतपणे, तर ती तशी नाही. लोक फार समजूतदार आहेत, त्यांना फार गोष्टी कळतात आणि फार चांगली.
सुरत सुरत गुवाहाटी मार्गे गोवा येऊन तुम्ही जर सत्ता स्थापन करत असला, सुरत गोवा आणि गुवाहाटी मार्गे हा पैसा कुठनं आला? तुम्ही आणि मनोज जरांगे साहेबांची तुम्ही एस आय टी लावताय, त्या माणसानं काय केलं तिची एस आय टी चौकशी करायला?
एका रात्री जर का ज्यांनी घोटाळे केले ते आज उघड,
आंतरवाली सराटीत, आंतरवाली
यानं गोळा करून पैसे आणले
ज्यांनी घोटाळे केले ते आज उघड
सराटीत
आणि उभा हे केलेलं.
माथ्याने. आणि जो समाजासाठी भांडतोय त्याच्यावर तुम्ही एस I T नेमताय, हे दुर्दैवाची
प्रचार.
आणि आंतरवाली सराटीत पोलिसांनी जो मराठा आया बहिणींच्या अंगावर जो लाठीचार्ज केला ते कुणाच्या सांगण्यावरून केला?
गोष्ट आहे.
त्याला एक तर मंत्रालयातलं तरी हे.
हे मुद्दे फार मोठे आहेत, याच्यात फार मोठं राजकारण आहे, फार मोठ्या चर्चा होतील याच्यावरती. आम्हाला लोकसभेच्या धर्तीवरती फक्त एक थोडंफार वातावरण, थोडीफार चाचपणी कसं आहे चाललंय या भागामध्ये ह्याची ज- जाणीव करून घ्यायची होती. फार चा- छान झाली चर्चा आणि खरंच आभार तुमच्या सर्वांचे.
लोकसभेला मात्र शेट्टी ठेवण्यासारखी सीट आहे.
तुमच्या इकडं असं तुम्हाला वाटतंय. बघू आता निवडणूक आहे, निवडणुकीत काय होईल पुढं अं, कुणी एवढं प्रेडिक्ट करू शकत नाही. धन्यवाद तुमच्या सर्वांचे, thank you, धन्यवाद.